शेतातील विहिरीवर वीज पंप चालू करायला गेलेल्या तरुण शेतकऱ्याचा विजेचा शॉक बसून मृत्यू झाल्याची घटना नगर तालुक्यातील जखणगाव शिवारात वाळकेमाळा येथे रविवारी नऊ जूनला दुपारी बाराच्या सुमारास घडली. जावेद बशीर शेख वय सदोतीस, राहणार जखणगाव, तालुका नगर असे मयत शेतकऱ्याचे नाव आहे. मयत जावेद शेख हे रविवारी नऊ जूनला दुपारी जखणगाव शिवारात वाळकेमाळा येथे असलेल्या शेतात गेले होते. तेथील विहिरीवर असलेला वीज पंप चालू करण्यासाठी ते गेले असता त्यांना विजेचा जोराचा धक्का बसला. यामुळे ते खाली पडून बेशुद्ध झाले. त्यांना त्यांचे नातेवाईक सलमान नजीर शेख यांनी रुग्णवाहिका बोलावून उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथील मेडिकल ऑफिसर डॉक्टर बोठे यांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केले. याबाबतची माहिती दवाखाना ड्युटीवर असलेले तोफखाना पोलीस स्टेशनचे police head constable G G Gorde यांनी नगर तालुका पोलिसांना कळवली. या माहितीवरून तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.